नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्हा युज्ड कार डीलर असोसिएशन संघटनेचा पाचवा वर्धापन दिन इचलकरंजी येथील राजीव गांधी भवन येथे तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संपन्न होत आहे. यामध्ये जिल्ह्यातून मोठ्या संख्येने सभासद उपस्थित राहणार आहेत. सध्या डिजिटल मार्केटिंगमुळे मोठमोठ्या कंपन्या हा व्यवसाय करीत आहेत. नवीन वाहन विक्री करणाऱ्या संस्था स्वतः जुन्या गाड्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करीत असताना अनेक अडअडचणी येत आहेत. त्या कारणाने या कार्यक्रमास उपस्थित राहणारे खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, इचलकरंजीचे प्रादेशिक परिवहन अधिकारी विजयराव इंगोले यांच्याकडे या समस्येचे दूर करण्याची मागणी करणार असल्याचे संघटनेचे अध्यक्ष शीतल दत्तवाडे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी अध्यक्ष शीतल दत्तवाडे, उपाध्यक्ष सुनील यादव, सेक्रेटरी सचिन जाधव, खजिनदार दीपक रानभरे व संचालक मंडळ अमित मुसळे, अवधूतराव मुळीक, अश्विन पडियार, शिवानंद सेठ, सचिन भुते, अनिल खंदारे, प्रकाश वाघमोडे, संजय मजले, मोहन डंबाळ, मोनेश्वर पप्पाने, पवन कुंभार, विल्सन डिसोजा, महेश स्वामी, प्रकाश बाबर यांच्यासह पदाधिकारी, सभासद उपस्थित होते.
इचलकरंजीमध्ये कोल्हापूर जिल्हा युज्ड कार डीलर असोसिएशनचा पाचवा वर्धापन दिन आम्ही या ठिकाणी संपन्न करतो आहे. या वर्धापन दिनानिमित्त आमच्या व्यवसायातल्या अडीअडचणी शासन स्तरावर लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकारी यांच्यासमोर मांडण्यासाठी हा एक आम्ही हे केलेला आहे, कार्यक्रम घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने आमची पहिली मागणी अशी आहे की गाडीवरचा बोजा कमी केल्यानंतर होणाऱ्या अडचणी ह्या आमच्या शासन स्तरावर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर आपल्याला रिपासिंगचा एक या व्यवसायामध्ये अडचण होतं, रिपासिंग गाडीचा रिपासिंगचा एक विषय आहे, त्या संदर्भातल्या अडचणी मांडणार आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो ट्रॅफिकचा दंड किंवा हायवे पोलीसचा दंड हा आमचा एकाच ॲपवर आणून आम्हाला त्याची माहिती मिळावं, त्यासाठी आम्ही शासन स्तरावर पाठपुरावा करून आम्ही अधिकाऱ्यांच्या ती गोष्टी निदर्शन आणून देणार आहे.
काही वेळेस जेव्हा आम्ही गाडी घेतो त्यावेळेस गाडीवर लोन असते आणि ते लोन ज्यावेळेस आम्ही क्लिअर करायला जातो त्यावेळेस बँका देखील कॉपरेट करत नाहीत, कारण काही लोकांचे दोन दोन अकाउंट चालू असतात एकाच नावाने. ते दोन्ही क्लिअर करायला पाहिजे ह्या गोष्टीची काही वेळेस कल्पना बँक देत नाही, त्यामुळे देखील अडचणी यायला लागल्या. अडचणीसाठी आज आम्ही तेवीस तारखेला मेळावा भरत आहोत आणि त्यात आम्ही इंगवले साहेबांना त्या बाबतीत निवेदन देखील देणार आहोत.